नमस्कार मंडळी, तुम्ही कधी हा विचार केला आहे का की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही काही माणसं आपल्या स्वप्नांचा कसा पाठलाग करतात आणि त्यांना सत्यात कसं उतरवतात? आज मी तुम्हाला अशाच एका जिद्दी, मेहनती आणि चिकाटीच्या मूर्तीची कहाणी सांगणार आहे. शिल्पा राजेंद्र कारतुडेची ही कहाणी. तिची ही कहाणी ऐकून तुम्हालाही तिचं कौतुक वाटेल. पुणे जिल्ह्यातील पानशेत जवळच्या कोंढावळे बुद्रुक, तालुका राजगड येथील हे एक छोटंसं गाव. याच गावात शिल्पाचं घर. तिचे वडील राजेंद्र कारतुडे हे शेती करतात, तर आई सुशीला घरकाम आणि धुनीभांडी करून कुटुंबाला हातभार लावते. आई फक्त सहावीपर्यंत शिकलेली आहे आणि वडील दहावीपर्यंत. गरिबी होती, पण शिक्षणाचं महत्त्व त्यांना चांगलंच माहीत होतं. आपली मुलगी हुशार आहे हे त्यांनी ओळखलं आणि तिच्या शिक्षणात त्यांनी कधीच अडथळा येऊ दिला नाही. शिल्पाने आपलं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढावळे बुद्रुक येथूनच सुरू केलं. लहानपणापासूनच ती अभ्यासात हुशार होती, पण तिच्या डोळ्यात एक मोठं स्वप्न होतं, CA chartered accountant बनण्याचं. CAची परीक्षा किती कठीण असते हे आपल्या सर्वांना माहीत आहे, पण शिल्पानं हे आव्हान स्वीकारलं. शिल्पाचं स्वप्न मोठं होतं, पण तिची परिस्थिती साधी होती. तिला अभ्यासासोबतच घरकाम आणि शेतीतही आईवडिलांना मदत करावी लागायची. दिवसा कष्ट करायचे आणि रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचा, हा तिचा दिनक्रम बनला होता. अभ्यास करण्यासाठी ती लायब्ररीत जायची, जिथे तिला शांत वातावरण मिळायचं. तिने कधीही परिस्थितीला दोष दिला नाही किंवा आपल्या स्वप्नांपासून दूर पळण्याचा विचारही तिने कधीच केला नाही. तिच्या मनात फक्त एकच ध्येय होतं, CA बनायचं, चार्टर्ड अकाउंटंट बनायचं. तिच्या आईवडिलांनी आणि काका संदीप कारतुडे यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं, हा तिचा दृढ निश्चय होता.
शिल्पाने पहिल्याच प्रयत्नात प्राथमिक परीक्षा उत्तीर्ण केली. पण पुढील टप्पे सोपे नव्हते. तिला खूप मेहनत घ्यावी लागली. अनेक रात्री जागून अभ्यास करावा लागला. पण तिने हार मानली नाही. तिचं सातत्य, आई-वडिलांचे आशीर्वाद आणि शिक्षकांचं योग्य मार्गदर्शन या सगळ्यांच्या जोरावर तिने हे अशक्यप्राय वाटणारं स्वप्न प्रत्यक्षात उतरवलं. जेव्हा शिल्पा CA झाली, तेव्हा कोंढावळे गावासह संपूर्ण राजगड तालुक्यात आनंदाचं आणि कौतुकाचं वातावरण निर्माण झालं. एका शेतकरी आणि घरकाम करणाऱ्या आईवडिलांच्या मुलीने इतकं मोठं यश मिळवल्याचं पाहून अनेकांना प्रेरणा मिळाली. शिल्पाच्या यशाची कहाणी आपल्याला हेच शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असो, जर आपल्यात जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल, तर कोणतंही स्वप्न खूप दूर नसतं. शिल्पा ही केवळ एक व्यक्ती नाही, तर ती अशा हजारो तरुणांसाठी एक आदर्श आहे, जे प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत आहेत. तिची कहाणी आपल्याला सांगते, हिंमत हरू नका, प्रयत्न करत राहा, यश नक्कीच तुमचं असेल. शिल्पाची ही कहाणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.